नेरूळमधील मधील वृद्ध दाम्पत्याच्या घरी चोरी कॅन्सरच्या चो उपचारासाठी ठेवण्यात आलेली लाखो रुपयांची रोकड लंपास नवी मुंबईच्या नेरूळ इथं एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी घरफोडी करण्यात आली असून कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ठेवण्यात आलेले लाखो रुपयांची रोकड लंपास केली आहे यामध्ये एकूण पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाला आहे नेरूळ इथं राहणारे हे दाम्पत्य सायंकाळी वाशी इथं आपल्या राहत्या घराला लॉक लावून गेले होते त्यावेळी चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांची रक्कम व दागिने लंपास केले यावेळी पीडित कुटुंबियांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार सांगितला यावेळी पोलिसांनी शोध घेत दोन्ही आरोपींना अटक केली आहे तर दिनेश कुमार सोनी आणि असलम कुरेशी असं या आरोपींची नाव आहेत या दोन्ही आरोपींना पोलिसांनी सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे दरम्यान अस्लम कुरेशी या आरोपीवर आधीच घरफोडीचे सोळा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस सह आयुक्त मयूर भुजबळ यांनी सांगितलंय नेरुळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बावीस मे रोजी संध्याकाळी चार ते सात वाजेच्या दरम्यान उदय तामसे राहणार गंगोत्री सोसायटी सेक्टर तीन नेरुळ यांच्या घरी चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस लाख रुपयाची सोने आणि कॅश अशी मिळून चोरी झाली होती त्यानुसार आपण आपल्याकडे दोनशे चौऱ्याण्णव ऑफिस पंचवीस गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सिनियर पी आय नाईकडे पी आय क्राईम भाडगे आणि त्यांच्या डिव्हिटिटी पी एस आय बच्चव आणि पी एस आय ठाकरे यांनी लगेच त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने तेवीस तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि पंचवीस तारखेला दुसरा आरोपी आसलम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे याच्यामध्ये एकूण पस्तीस लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास नऊ लाख ,00 कॅश आणि पंधरा तोळे सोने असे जवळपास सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास सहा दिवसांचा पीसीआर दिलेला आहे आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला असलम कुरेशी याच्यावर यापूर्वीचे जवळपास सोळा घरकुडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरकुडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास सहा घरपुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये उघड झालेले आहेत त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा एक नायगाव पोलीस स्टेशनचे दोन शाहू नगर पोलीस स्टेशनचा एक नेरुळ पोलीस स्टेशनचा यापूर्वीचा एक घरपुडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा एक असे सहा घरकुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले आहेत